अंजली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय पालक मटार मसाले भात. तर त्यासाठी बघा आपण इथं एक वाटी तांदूळ, ह्या वाटीने तांदूळ आपण मोजून घेतलेला आहे बरोबर. तर तांदूळ बघा बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे आपण. तर ह्याला मी जराशी धुवून एक 15-20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर बघा इथं मटारचे दाणे लागतील आपल्याला. तर एक कप भर मटार घेतलाय ताजा फ्रेश. त्यानंतर पालक पण एकदम ताजा घेतलेला आहे आपण. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी आपण. त्यानंतर आपल्याला लागणार इथं फोडणीसाठी 2 कांदे मध्यम बारीक उभे चिरून घेतलेत, एक टोमॅटो चिरून घेतलाय. वाटण करण्यासाठी बघा इथं आपण भात जो करणार आहे तो हिरव्या मिरचीतला करणार आहे. तर 4 हिरव्या मिरच्या घेतल्या तिखटवाल्या, 5-6 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर जिरं घेतलंय 1 चमचा, थोडा गरम मसाला लागेल आपल्याला. तर इथं बघा दालचिनीचे 2 तुकडे घेतले, 2-3 इथं मिरी, 2-3 लवंग घेतलेले आहेत. स्टार फुल असेल तर तुमच्याकडे तुम्ही टाका. त्यानंतर आपण इथं धना पावडर घेतला 1 चमचा, थोडीशी हळद लागेल, थोडासा हिंग. त्यानंतर आपल्याला इथं चवीनुसार मीठ आणि जो भात करणार आहे तो आपण इथं तूप टाकून करणार आहे, त्यामुळे तूप घेतलंय.
तर इथं बघा साहित्य सांगून झालेलं आहे. कढईमध्ये मी 2 ते 3 ग्लास पाणी ठेवलेले आहे. पाणी चांगलं उकळून घेतलं आपण आणि त्यानंतर पालकची पानं आपण स्वच्छ धुवून इथं ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घेणार आहे. तर इथं बघा 2 मिनिटं झाल्यात. आता आपण पालकची पानं एका चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं थंड पाणी टाकून घेऊया. छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय, त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. 2 तिखटवाल्या मिरच्या मी इथं घालते. आल्याचा तुकडा, लसणाची पाकळ्या इथं आपण घालून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा थंड पाण्यामध्ये टाकलेला पालक पिळून घ्यायचा आणि तो आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान अशी आपण पेस्ट तयार केली पालकची, ती बाजूला ठेवली. कढई तापायला ठेवली. कढईमध्ये आपण 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल असं दोन्ही मिळून मिक्स टाकणार आहे आपण. आता तेल तूप चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण लवंग, 2-3 लवंग, 2 तुकडे दालचिनीचे आणि मिरे आणि अर्धा चमचा जिरं असं आपण इथे टाकून घेतलेले. तुमच्याकडे स्टार फुल असेल तर तुम्ही टाकू शकता.
आणि त्यानंतर बघा आता फोडणीमध्ये आपण 2 कांदे घेतले होते, ते उभे चिरून इथं टाकून घेतलेले आहेत. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदलला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. कांदा बघा आता थोडासा कलर बदललाय, त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलाय. तर एका साईडला आपण इथं 3 वाट्या पाणी उकळायला ठेवलेले आहे. आता टोमॅटो कांदा जरा थोडे परतले की ह्यामध्ये आपण पालक मिक्सरला लावला होता त्याची पेस्ट इथं घालून घेणार आहे. आता पालक आपल्याला इथं चांगला एक 5 मिनिटं मस्त फोडणीमध्ये शिजून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आपल्याला पालक चांगला परतून घ्यायचा आहे. 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि 1 कप भर मटार आपण इथं टाकलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ टाकूया. आता सर्व इथं साहित्य आपल्याला चांगलं एक 5-6 मिनिटं परतून घ्यायचे. पालकला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान असा पालक मटार आपले परतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण तांदूळ ठेवले होते आपण गाळणीमध्ये, ते टाकून घेऊया. तर तांदूळ आपण इथं 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतले होते, त्याचं पूर्ण पाणी नितळून काढून कोरडे तांदूळ आपण इथं फोडणीमध्ये टाकलेले आहेत. आता व्यवस्थित असे तांदूळ आपल्या सर्व ह्या पालकमध्ये परतून घ्यायचे. एक 2-3 मिनिटं पालक चांगला तांदूळ चांगले परतून घ्यायचे. तांदळाचा चांगला कलर बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहे. अजून थोडं आपल्याला मीठ लागणार आहे, ते पण आपण वरून टाकून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं चांगलं तांदूळ परतल्याशिवाय आपल्याला पाणी टाकायचं नाही. तर इथं बघा छान असा आपल्या तांदळाला आता कलर आलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान असा आपल्या तांदळाला कलर आलाय. आता आपण इथं उकळतं पाणी टाकून देणार आहे. तर 3 वाट्या पाणी ठेवलं होतं मी, 3 वाट्या चांगलं पाणी उकळतं घ्यायचं आणि ते आपण इथं घालून घेणार आहे. जेवढं तुम्ही पाणी छान उकळून टाकाल तेवढा भात तुमचा सुटसुटीत आणि छान होणार. तर इथं बघा पाणी टाकून झालेलं आहे. भात एकसारखा हलवून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण टाकून आपण पाणी आटेपर्यंत ह्याला बारीक गॅसवर ठेवून द्यायचं.
तर आता आपण भात बघूया. एक 5 मिनिटं झालेत. तर इथं बघा जवळजवळ आपला भात होत आलेला आहे. अजूनही थोडं पाणी ह्याला व्यवस्थित असं वर खाली करून घेऊया आणि पुन्हा एकदा ह्याला झाकण टाकून ठेवूया, कारण अजूनही आपल्या भातात थोडं पाणी आहे. तर पुन्हा झाकण टाकलंय आपण. आता बघूया परत एकदा. परत 2-3 मिनिटांनंतर भात मी उघडलाय बघा. तर भात आपला छान असा तयार झालेला आहे. मस्त सुटसुटीत असा आपला भात तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर पुन्हा एकदा आपण भात व्यवस्थित हलवला आणि झाकण टाकून गॅस बंद करून ह्याला मुरण्यासाठी ठेवला होता. आता झाकण काढलेले आहे. जवळजवळ भात छान असा मोकळा झालेला आहे. थोडा थंड होण्यासाठी आपण भात ठेवला होता. मस्त भाताला सुद्धा कलर आलाय. एका ताटात लगेच वाढून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी सुटसुटीत असा हा पालक मटरचा भात मी तयार केलेला आहे. तर भाताला कलर तर छानच आलेला आहे, वास पण सुंदर असा येतोय. आणि झटपट असा आपला हा एक 10 ते 15 मिनिटांमध्ये पालकचा मस्त असा हा आपण पुलाव तयार केलेला आहे. तर दिसायलाही सुंदर आहे, चवीलाही छान लागणारा असा हा भात तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.